स्वराज्य रक्षक संस्था दिव्यांग बांधवांच्या दारी, दिव्यांगांशी साधले हितगुज. शहापुरातील जिल्हा परिषद गटांमध्ये स्तुत्य उपक्रम. शहापूर तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी स्वराज्य रक्षक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भिवंडी येथील भरत पाटील यांनी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला असून त्यासाठी जिल्हा परिषद गटांमधील अनेक समाजसेवक देखील पाटील यांच्या मदतीसाठी तनाने आणि मनाने सहकार्य करत आहेत. डोळखांब जिल्हा परिषद गट व किन्हवली जिल्हा परिषद गट या ठिकाणी यापूर्वी त्यांनी वंचित दिव्यांगांना ओळखपत्र बनवून देणे तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी उपक्रम राबवले आहेत. दिव्यांग बांधवांच्या घरोघरी जाऊन त्यांना ओळखपत्र बनवून देणे, शासनाच्या संजय गांधी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी व दिव्यांग बांधवांना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांचे जीवन सार्थकी लावण्यासाठी पाटील यांची स्वराज्य रक्षक संस्था कार्यरत असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. त्याचबरोबर पाटील यांनी प्रत्यक्ष दिव्यांगांशी हितगुज साधल्याने दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावरील विलक्षण आनंद पाहून त्यांच्या पालकवर्गाने समाधान व्यक्त करत स्वराज्य रक्षक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. 28 जानेवारी रोजी नडगाव जिल्हा परिषदेतील ग्रुप ग्रामपंचायत शेंद्रुण कार्यक्षेत्रातील शेंद्रुण या ठिकाणी भरत पाटील दिव्यांग बांधवांच्या दारी हा स्तुत्य उपक्रम राबवून त्यांनी जवळपास 50हून अधिक शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या दिव्यांग बांधवांचे कागदपत्र जमा करून त्यांना ओळखपत्र आणि शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी यशस्वी उपक्रम राबवला. या प्रसंगी त्यांच्यासोबत स्वराज्य रक्षक संस्थेचे कार्याध्यक्ष हरीश पाटील, सचिव मिलिंद येगडे, भाजप आध्यात्मिक आघाडीचे समन्वयक व जिल्हा अध्यक्ष कृष्णा अंदाडे, दिव्यांग मदत ग्रुपचे तालुका अध्यक्ष विलास साबळे, शहापूर तालुका अध्यक्ष बाळू शिर्के, भाजपचे बूथ प्रमुख व संस्थेचे उपाध्यक्ष वसंत भोईर, माजी सरपंच अजित पाटोळे, समाजसेवक राजेश भोईर, संजय भोईर, भाजप सचिव कैलास धामणे, दीपक वाळिंबे, प्रकाश निचिते आदी मान्यवरांसह बहुसंख्य दिव्यांग बांधवांनी उपस्थिती दर्शवली होती. विशेष म्हणजे येथील दहिवली गावातील डोळ्यांनी अंध असलेल्या परी पाटील या चिमुकलीने गायलेला अभंग आणि आईचे गीत कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले.
मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार.
डिश पण आहे का डिश?
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
त्यांच्याकडे किती आहे का वडे असेल तेवढे.
ना आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
थांब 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 थांब, दे त्यांना फोन दे. मला पण वडे, 50 वडे पाहिजे.
तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात राहिलीस ग तू माझ्यासाठी, तू कष्टाच्या घामात.
लगेच गरम गरम. आणि तुमच्याकडे ती चटणी असेल ना सुकी मिरची, लगेच लगेच जेवढे देते तेवढे दे. आणि वडेच द्या, भाकरी आणल्यात मी मस्त.
कधी मिळे मुठभर घास, कधी खणेल तिला उपवास.
आणि डिश, हा डिश. ओके.
ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. ना आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
हा बरोबर.
नाही कुणाचे कोणी, भाव कुणाचा, बहीण कुणाची, कोण कुणाचे सगळे सोयरे. ओ नाही रे, नाही कुणाचे कोणी.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.